शेतकरी मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षीही जळगाव येथे नवीन कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके म्हणजे एक सोयाबीन आणि कापूस. शेतकरी मित्रांनो, बाजारात सध्या कापसात ओलावा असल्याने व्यापारी अगदी कमी दराने म्हणजेच 6500 ते 6900 रुपये इतकी दराने कापूस खरेदी करत आहेत. शेतकरी मित्रांनो, 4 ऑक्टोबर रोजी 6900 रुपये हा सर्वाधिक दर कापसाला जळगाव येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, यंदा उत्पादनात घट झाल्याने आगामी काळात कापसाला चांगला दर मिळणार का यावर शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. सरकारने किमान कापसाला 10,000 रुपये क्विंटल दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, बुलढाणा येथे आज कापसाला सर्वाधिक दर मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, बुलढाणा येथे नवीन कापसाला 6500 ते 7000 रुपयापर्यंतचा दर कापसाला भेटत आहे. दर कमी असल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहे. पुढील काही दिवसात भाव वाढणार का यावर शेतकऱ्यांचे लक्ष आहे. दसरा आणि दिवाळी तोंडावर आली आहे, त्यामुळे किमान सरकारने 10,000 रुपये प्रति क्विंटल कापूस व 7,000 रुपये प्रति क्विंटलने सोयाबीन खरेदी करावी असे आवाहन शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच प्रकारे कापूस आणि सोयाबीनचे बाजारभाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.